नमस्कार मंडळी, आज मराठवाडा मेजवानीमध्ये बनवणार आहे मुगाचा वडा. मुगाचा वडा म्हणजेच याला काही ठिकाणी सांडगे पण म्हणतात आणि आमच्या मराठवाड्यात मुगाचा वडा म्हणतात. तर इकडे आपण आज श्रावण शनिवार असल्यामुळं कांदा नाही टाकू शकत, नाही तर कांदा फोडणीला चिरून पण छान लागतो. इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे थोडेसे आणि नुसते धने घेतलेले आहे भाजून थोडेसे. खसखस वगैरे काय नाही घेतली मी, कारण की मी शेंगदाणे भरपूर घेतलेले आहे. आणि चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या भाजून. हे सगळं भाजून घेतलेलं आहे बिना तेलाचं. आणि त्या त्या गरम तव्यावरती हा मुगाचा वडा टाकलेला आहे, म्हणजेच सांडगे. काही ठिकाणी सांडगे म्हणतात, आमच्या मराठवाड्यात मुगाचा वडा बोलतात. भाजल्यावर जरा हा ठिसूळ होतो आणि भाजून घेतल्यानं टेस्ट पण छान लागते. थोडासा भाजून घ्यायचा. गॅस बंद केलेला आहे, फक्त गरम तव्यावरती टाकलेला आहे. आणि मस्त लागते याची भाजी. आजीबाईच्या बटव्यातल्या भाज्या ह्या पहिल्या. आणि माझी रेसिपी पण आईच्या, मम्मीच्या, त्यांच्याच आहे बरं का. त्यांच्याकडूनच मी शिकलेली जेवण वगैरे बनवायला. तर याचं सगळ्यांचं वाटण करून घ्यायचं आपल्याला आता. आणि वडा पण थोडा भाजून घेतलेला आहे अजून पलटून. आणि इकडं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आपण, थोडंसं तेल टाकलेलं आहे भांड्यात. आणि थोडासा कांदा लसूण मसाला. इकडं मसाला तेलात परतून घेतलेला आहे मस्त. आणि हे आपण केलेलं वाटण टाकून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचा मसाला तेलामध्ये. तसं आपण भाजून घेतलेला आहे, तसं काही नाही. आणि पाणी टाकून घ्यायचं. रशावाली भाजी बनवणार आहे तर जसं आपल्याला रसा पाहिजे तसा. मस्त मला एवढं जेवढा रसा पाहिजे तेवढा मी पाणी टाकलेलं आहे. आणि वडा शिजायला थोडं पाणी लागेल, थोडा आट आणि थोडा रसा. आणि मस्त आपल्या रशाला उकळी आलेली आहे.
वडा असं बऱ्यापैकी मिक्स करायचा मस्त चांगल्यापैकी. वडा सांडगे मिक्स करून घ्यायचे आणि स्लो गॅसवर शिजू द्यायचं पंधरा वीस मिनटं. पंधरा मिनटात होऊन जाईल, कारण की ठिसूळ असते ना मुगाचा वडा, लगेच शिजतो. आणि ते म्हणतात ना, असल्यावर तुपाशी आणि नसल्यावर बसा उपाशी, म्हण आहे ती एक. तशी गंमत आहे आज माझ्यासोबत. सकाळी एवढी फ्रेश कोथिंबीर होती आणि आता नुसतं कोथिंबीरीच्या काड्या आहे, पण कवळ्या आहे त्या, छान लागतात भाजीमध्ये रशावाले. असं असतो आपला, संपल्यावर पण जुगाड असतोच काही ना काही. संपलं कधी म्हणायचं नाही घरामध्ये. कोथिंबीर संपली तर कोथिंबीरीच्या काड्या तर आहे. आणि बघा आपली भाजी तयार व्हायला आलेली आता. कशी वाटते बघायला तर छानच दिसते, टेस्टमध्ये काय माहीत आता, टेस्टमध्ये पण नंबर एकच असते. छान लागते वड्याची भाजी, एकदा नक्की करून बघा. सांडग्याची वड्याची भाजी एकच नंबर लागते. आणि मस्तपैकी आपली भाजी रेडी आहे इकडे. आणि आपली खाण्यासाठी तयार आहे वड्याची भाजी, सांडग्याची भाजी तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, लाईक कमेंट करून सांगा कशी वाटली तर. धन्यवाद.